जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी पाठवलेला निधी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली, परंतु बरेच असे शेतकरी आहे त्यांच्या खात्यामध्ये अजूनही एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. कालच केंद्र सरकारने अतिरिक्त मदत महाराष्ट्रासाठी जाहीर केलेली, परंतु बरेचसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. शेतकरी मित्रांनो, दोन अशा महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या तुमच्या जर अप्रूव्ह झाल्या नसतील तर तुम्हाला पैसे येण्यात अडथळे निर्माण होणार आहे. त्या गोष्टी काय आहे मी तुम्हाला सांगतो. एक आहे किसान फार्मर I D आणि दोन आहे आधार डीबीटी सीडिंग. जर तुमचं किसान फार्मर I D pending असेल किंवा तुम्ही किसान फार्मर I D काढलेला नसेल तर तुम्हाला पैसे येण्यास अडथळा निर्माण होणार आहे. तर तुमचं किसान फार्मर I D approve झालं आहे की नाही झालं आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घर बसल्या ते कसं चेक करायचं हे सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक, तुम्ही बघताय Maharashtrian Bhau यूट्यूब चॅनल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही योजनेचे पैसे येण्यासाठी शेतकऱ्यांना ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी असणं बंधनकारक आहे. एक किसान फार्मर I D असणं बंधनकारक आहे आणि दोन Aadhaar D B T seeding status active असणं गरजेचं आहे. हे तुम्ही चेक करू शकता आपल्या मोबाईलवरती आणि तुमचं ते जर इनॅक्टिव्ह असेल किंवा अप्रूव्ह झालेलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा फार्मर I D approve झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुमच्या मोबाईलचं गुगल ओपन करायचं आहे. स्क्रीनवरती तुम्ही सर्व प्रोसेस बघू शकता, मी तुम्हाला सांगतो. गुगल ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे ॲग्री स्टॅक. ॲग्री स्टॅक सर्च केल्यानंतर सर्चवर क्लिक करायचंय. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं एक नंबरची वेबसाईट ओपन होईल, फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक, याच्यावर क्लिक करायचंय. सर्व प्रोसेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. अशा प्रकारचं पेज ओपन झाल्यानंतर तर तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी चेक इनरोलमेंट स्टेटस इथं वर बघू शकता, या बा झूम करून दाखवतो मी, इथं क्लिक करायचंय. इथं क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील, enrolment I D, farmer I D, Aadhaar number. तर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं प्रविष्ट करायचा आहे. तर आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर मी आता ब्लर करतोय प्रायव्हसी रिझनमुळे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे हे ऑप्शन दिसायला सुरुवात होतील. इथं तुम्हाला फार्मरचं नाव दिसेल, एनरोलमेंट डेट दिसेल, फार्मर I D सुद्धा दिसेल आणि तुमचं स्टेटस अप्रूव्ह आहे की नाही हे तुम्हाला दिसेल. जर तुमचं स्टेटस अप्रूव्ह असेल तर चिंता करण्याची कोणतीही गोष्ट नाही, तुम्हाला पैसे येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये शंभर टक्के तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. काळजी करण्याचं कोणतीही गोष्ट नाही. आता इथं तुम्ही बघू शकता अप्रुव्हल स्टेटस अप्रूव्ह आहे इथं.
म्हणजे ह्या शेतकऱ्यांचे काही अडचण नाहीये, त्यांना पैसे शंभर टक्के येतील. पण काही शेतकऱ्यांचं स्टेटस इथं पेंडिंग दाखवेल, काहीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फेल दाखवेल, काहींचे वेगवेगळे रिझन इथं दाखवेल. जर तुमचं अप्रूव्ह नसेल तर तुम्हाला पैसे येण्यास अडथळे निर्माण होणार आहे. आता याच्यासाठी काय करायचंय, याच्यासाठी तुम्हाला तात्काळ लवकरात लवकर सी एस सी सेंटरला जायचंय. सी एस सी सेंटरला जर याचं सोल्युशन भेटलं नाही तुम्हाला तर तुम्हाला तहसील ऑफिसला जायचंय, या पेजचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचंय जर तुमचं रिजेक्शन काही आलेलं असेल, आणि तहसील ऑफिसला जाऊन तुम्हाला सांगायचंय की आमचं फार्मर I D approve झाला नाहीये, याच्यामुळे आमचे पैसे पेंडिंगला पडले. गव्हर्नमेंटने कंपल्सरी शेतकऱ्यांसाठी फार्मर I D active असणं गरजेचं आहे, तेव्हाच पैसे प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. आता हे अप्रूव्ह नसेल तर तुम्हाला मी सांगितलं काय काय करायचे. आता दुसरी प्रोसेस आहे Aadhaar D B T seeding status active आहे की नाही ते बघायचंय. तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलचं परत गुगल ओपन करायचंय आणि इथं सर्च करायचंय आधार डीबीटी सीडिंग स्टेटस होतोय. आता आधारचं ऑफिशियल you I D I आयचं website open होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन ऑप्शन दिसेल. लॉग इन ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. आता इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथं लॉग इन ओ टी पी वर क्लिक करायचंय. आता तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे. इथं ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन वरती क्लिक करायचंय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं काही दिसेल. आता हे पेज ओपन होईल. आता तुम्हाला इथं खाली खाली यायचंय आणि इथं दिसेल बँक सीडिंग स्टेटस. स्क्रीनवरती तुम्हाला सगळं दिसतंय, याच्यावरती क्लिक करायची. आता इथं तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट इथं बघायचंय बँक सीडिंग स्टेटस, तुमच्या बँकचं नाव दिसेल आणि इथं जर ऍक्टिव्ह असलं तर तुम्हाला कोणतीही प्रोसेस करण्याची गरज नाहीये. तुम्हाला इथं बघू शकता इथं ऍक्टिव्ह दिसतंय. इथं जर तुमचं स्टेटस इनऍक्टिव्ह दिसत असेल किंवा बँक लिंक कोणतीही दिसत नसेल तर तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाहीये, असं गव्हर्नमेंटच्या जी आर मध्ये मेन्शन केलेलं आहे. तर तुम्हाला ह्या दोन प्रोसेस शंभर टक्के ऑन करून ठेवायचे आहे. सी एस सी सेंटरला भेट द्या किंवा तहसील ऑफिसला जा किंवा तुमच्या सेतू जवळच्या सेतू कार्यालयामध्ये जाऊन ह्या दोन प्रोसेस शंभर टक्के करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.